किंवा श्रीकृष्णाला मानतात, श्रीकृष्ण नाम उच्चारण करतात, त्यांना मिळणारा लाभ हा आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आमच्या श्रीमुखातून सांगितलेला आहे. त्या पलीकडे जाऊन गीता जयंतीच्या या ज्ञान परंपरेमध्ये महानुभावांच्या कोणाच्या मुखातून कोणता व्यापार वर्तेल हे सांगता येत नाही, कारण आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनीच साधनाचं महत्त्व स्वतः श्रीमुखी सांगितलेलं आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, नाही कुठं चतुर्विध साधन सांगितलेलं आहे, भिक्षुक वासनिक हा वर्ग स्वतंत्रपणे श्रीमुखोक्त कुठे सांगितलेला आहे. परंतु जर ज्याला ब्रह्मविद्येचा रिगावा आणि निगावा माहिती असेल, ज्याला सर्व कार्याचं मूल्यांकन असेल, तर स्वामींची प्रवृत्तीच एकमेव असा आमच्या.